गुरुजी काय करता?
हे काय ऊस लावतोय गुरुजी.
बेन दाबिता काय?
हा, आता काय शेतकऱ्याला पर्याय आहे का काही?
ते झालं पण ते खाली जरा मुरून दे ना चांगलं, असं पिरी गेली पाहिजे ना खाली.
नाही ना, हे पाणी लय पळत आहे, याला गडबडच करावं लागते गुरुजी.
अरे काय राव, माझं म्हणणं जरा भेजलं म्हणजे दबलं असतं, ते पिरी उघडी पडन ना.
नाही ना गुरुजी, याला पटा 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 उरकलं तरच हे काम उरकत येत. हे काय आपलं साहेबासारखं खुर्चीवर बसून हवेला एसीला बसून काम नाही होत गुरुजी आपले.
तेवढं खरंय.
हा?
हम्म. बर.
काय खुर्चीत बसून ऊसाची रिकव्हरी काढतात ते लोक.
हा.
हा,
आणि ते ह्याचं कसं आहे लाईटीचं?
लाईटीचं काय त्यांच्या मनावरच आहे लाईट. दिवसातून दोन घंटे चलत, तीन चार घंटे गायब होती.
आयला दिवसाची लाईट असल्यावर असंच आहे बाबा.
काय शासनच आपलं काळजी वाहू हे शेतकऱ्याची काळजी वाचत ते.
आणि रातचं नाही म्हणतात बुवा मिनिटभर जात पण होय.
रातची कशी जाईल, रातची झोप येते ते ब- टराट होऊन.
हम्म.
हा, कर्मचारी.
हा, तेवढं खरंय. बरं घ्या पाट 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 लावून म्हणजे आपलं मोकळं मग उद्योगाला होय.
मग काय पर्याय नाही ना गुरुजी शेतकऱ्याला.
हा, एवढं झाल्यावर काय करायचंय मग?
खाली
आला माग ती पोऱ्या दाबी दादा जमतंय का?
हा हा जमतंय ना.
आज संध्याकाळी काय नुसतं पालथं पडायचंच काम आहे पण होय. हा,
सोयीस्कर झोपायचं.
आता कंबरच वर होत नाही म्हणले हो. हा,
नाही नाही, एवढं कडील जाऊस तर नाही, डायरेक्ट नॉन स्टॉप.
अरे बरं आहे ना, पण एकदा लावून दिले मग काय दोन चार वर्ष.
ऊस ऊस लावून दिला म्हणजे काय, डायरेक्ट चहा साखर पत्ती सगळ्याची सोय.
हा, ओके.
ओके.
पण ते याचा ताण आहे का काही डोकरा फिकरायचा
डुकर ते शासनानेच पाळले तर आपण तरी काय करावं.
होतो ताण? हा,
हा दादा फोडव ना.
मग किती खाते तर
अ, ते काय खात्यात कमी आणि सोंग ज्यादा आहे, त्यांचं नुकसान ज्यादा.
धिंगाणा करीत असते ना, मग ते खाऊन खाऊन उरलेलं आपलं म्हणायचं.
हा, काय खाऊन खाऊन सगळ्यांनी शासनाने पुढाऱ्यांनी हे खतावाल्यांनी औषधावाल्यांनी सगळ्यांनी खाऊन शिल्लक पदरात आलं तर शेतकरी, नाही तर काय नाही, सगळं रामराज्यच आहे.
हा, बरोबर आहे.
चलो अयोध्या.